जलजीवन योजनेची ग्रामसभा न झाल्यास सर्वपक्षीय आंदोलन छेडणार, यासीन मुजावर. तारदाळ खोतवाडीच्या ग्रामसभेला केराची टोपली दाखवणाऱ्या अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करा, ग्रामस्थांची मागणी. तारदाळ, तालुका हातकणंगले येथील जलजीवन योजनेची होऊ घातलेली ग्रामसभा जीवन प्राधिकरणचे अधिकारी व मक्तेदारांमुळे बारगळली असून कोणताही अधिकारी ग्रामसभेला येण्यास उत्सुक नाही. तसेच ग्रामसभा घेण्याबाबत कोणताच खुलासा जीवन प्राधिकरणने दिला नसल्याने तारदाळ खोतवाडीमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. या योजनेची ग्रामसभा त्वरित न झाल्यास सर्वपक्षीय जनआंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा यासीन मुजावर यांनी केला. जलजीवन योजनेसंदर्भात 16 जून रोजी विशेष ग्रामसभा आयोजित केली होती. मात्र या ग्रामसभेला जीवन प्राधिकरणचे अधिकारी व मक्तेदार यांनी केराची टोपली दाखवत चक्क या ग्रामसभेला दांडी मारली. त्यानंतर ग्रामपंचायतीने जीवन प्राधिकरणला ग्रामसभेस उपस्थित राहण्याबाबत दोन नोटीस काढूनही कोणतंही लेखी उत्तर प्राधिकरणनं दिलं नाही. निकृष्ट दर्जाचे झालेले काम, 3 वर्षात 50% पेक्षाही अपूर्ण काम व ग्रामस्थांच्या असणाऱ्या तक्रारी संदर्भात कोणतंही समर्पक उत्तर अधिकाऱ्यांकडे मिळत नाहीत. त्यामुळे प्राधिकरण अधिकारी व मक्तेदार हे ग्रामसभेत येण्यास असमर्थता दाखवत असल्याचा आरोप आणि ग्रामस्थांनी केला आहे. तसेच 52 कोटीच्या या योजनेत अनेकांनी मोठा ढपला पाडल्याचंही बोललं जात आहे. त्यामुळे ग्रामसभेत उपस्थित न राहणाऱ्या प्राधिकरण अधिकारी व मक्तेदार यांना तारदाळ व खोतवाडी ग्रामपंचायतीने तातडीने कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा दोन्ही ग्रामपंचायतीविरोधात जनआंदोलन छेडलं जाईल, असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
असल्यामुळे गेल्या एक महिन्यापूर्वी तारदाळच्या गावसभेमध्ये हा विषय छेडण्यात आला आणि MGPचे अधिकारी, ठेकेदार आणि ग्रामपंचायत आणि गाव यांची एक गावसभा घेऊन होणाऱ्या कामाची सर्व जी काही झालेल्या कामाचं सर्व काही गावासमोर मांडण्याची एक भूमिका ठेवण्यात आली. परंतु या गोष्टीकडे जाणीवपूर्वक ग्रामपंचायत दुर्लक्ष करत असलेलं दिसतंय. कोणत्याही पद्धतीची ॲक्शन त्यावर घेत असलेलं दिसत नाही. त्यासोबत सर्वात महत्त्वाची जी भूमिका आहे, जबाबदारी आहे, ती MGPची आहे. ही MGP या योजनेकडे गाजराची पुंगी म्हणून पाहतोय का, अशा पद्धतीची शंका आज आम्हाला निर्माण व्हायला लागली आणि यामागं ठेकेदारांचं सुद्धा खूप काही अशा पद्धतीचं चाललंय आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर या पिण्याच्या योजनेची गावसभा ह्या संबंधित MGP असतील, ठेकेदार असतील, ग्रामपंचायत असतील आणि गाव असेल, हे संयुक्त घेऊन गावासमोर मांडावं, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये या पिण्याच्या पाण्यासाठी फार मोठं आंदोलन उभारण्यात येईल.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.